अमोल कोल्हे यांची shirur lok sabha मतदारसंघातून उमेदवारी जाहीर, राष्ट्रवादीचे स्पष्ट संकेत. छत्रपती संभाजी मालिकेतून घराघरात पोचलेल्या आणि खेड तालुक्याचे सुपुत्र असलेले अभिनेते अमोल कोल्हे यांना shirur lok sabha मतदारसंघाची उमेदवारी द्यायची असे जवळपास निश्चित झाले असल्याचे बोलले जात असून, त्या पद्धतीने राष्ट्रवादीने तयारी सुरू केली असल्याचे दिसत आहे. shirur lok sabha मतदारसंघाच्या सहाही विधानसभा मतदारसंघांमध्ये अमोल कोल्हे यांच्या सभा लावण्यात आलेल्या असून, भोसरीमधील गावजत्रा मैदानातून त्यांच्या ओली जात आहे. त्याला कारण देखील तसेच असून, सोशल मीडियावर कायम ॲक्टिव्ह असलेल्या सुप्रिया सुळे यांच्या सुप्रिया सुळे FC या फेसबुक पेजवरून डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीचे शिरूरचे उमेदवार असतील तर शिरूरचे खासदारपदी कोण निवडून येईल असा जाहीर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाला जवळपास 29,000 जणांनी मतदान केले असून, शिवसेनेचे हॅट्रिक केलेले खासदार shivajirao adhalrao patil यांना 50.1 तर डॉक्टर अमोल कोल्हे यांना 49.9 एवढी मते मिळाली असल्याचे दिसते. एकूणच या फेसबुक मतदानात दोघांमध्ये काटेकी टक्कर दिसत असली तरी फेसबुकवर मतदान करणारे मतदारसंघातील मतदार कितपत आहेत आणि मतदारसंघातील असलेल्यांपैकी किती फेसबुक मतदारांना प्रत्यक्ष मतदानाचा अधिकार आहे हा संशोधनाचा विषय असला तरी शिरूरमधून 2009 साली आढळरावांना टक्कर दिलेले आणि यंदा देखील जोरदार तयारी केलेल्या भोसरीतील विलास लांडे यांनी कोल्हे यांच्या सभेची जोरदार बॅनरबाजी केलेली असून, त्यावर अमोल कोल्हे यांच्या नावाचा ठळक अक्षरात स्टार प्रचारक असा उल्लेख करून शिरूरची उमेदवारी आपलीच असल्याचा आत्मविश्वास लांडे यांनी जाहीरपणे व्यक्त केलेला दिसतो आहे. एकूणच भोसरीमधून सुरू होऊन hadapsarपर्यंत धुराळा उडवण्याची तयारी असलेल्या या सभांमधून कोणाला यश मिळते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.